जो मुलगा किंवा मुलगी यांचं बाहेर काहीतरी आहे आणि ते लग्न करायला तयार नसतील तर अशा वेळेस त्या आईवडिलांनी त्यांच्यावर फोर्स करू नका. कारण बऱ्याच वेळा असं होतं की ही मंडळी ही स्वतःचंही आयुष्य उद्ध्वस्त करतात आणि जो कोणी जोडीदार त्यांच्या आयुष्यात येतो त्याचीसुद्धा बरबादी करून टाकतात. आणि जे आईवडील लग्न करण्यासाठी मग चुकीची माहिती देणं, माहिती लपवणं अशा गोष्टी करत असतील तर ते सुद्धा तितकेच कायद्यानं जबाबदार आहेत आणि त्यांनासुद्धा तशी शिक्षा झाली पाहिजे असं वाटावं अशा पद्धतीची घटना आज आपण बघणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे झारखंड या ठिकाणी. झारखंड या ठिकाणचं कोयलांचल हा भाग आहे आणि त्या ठिकाणचं धनबाद हे शहर आहे. या ठिकाणचं मणितंड हा परिसर आहे. त्या भागामध्ये दीपक भगत, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आणि एक 21 वर्षाची मुलगी आहे निशा कुमारी. आता निशा हिचं त्याच शहरामध्ये शिक्षण झालेलं होतं आणि साधारण 21-22 वर्षाची असताना ती स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आहे. आणि निशा धनबाद शहरामधील श्रीराम प्लाझा या ठिकाणी सुरू असलेलं tata म्युच्युअल फंड ज्याचं कार्यालय आहे तर त्या कार्यालयामध्ये कम्प्युटर ऑपरेटर म्हणून ती काम करते आहे. आता त्या कार्यालयाचा ब्रँच मॅनेजर जो आहे त्याचं वय साधारण 44 वर्षाचं आहे, नीरज आनंद. आता याच्याबरोबर ती या तरुणीची ओळख होती, म्हणजे मैत्री होती, एकच ठिकाणी काम करत होते. आता तो मॅनेजर होता, ही तिथं काम करत होती, त्यामुळे यांची बोलाचाली होत होती, भेटीगाठी होत होत्या. आता हा सिनियर होता, त्याचं लग्न झालेलं होतं, त्याची बायको होती प्रिया, त्यानंतर त्याला मुलगा पण होता. अशा पद्धतीनं 2019मध्ये त्याचं लग्न झालं होतं. त्यांना मुलगा नाही, मुलगी होती त्यांना आणि त्यांचा सुखी परिवार चाललेला, कुटुंब चाललेलं होतं. असा हा मॅनेजर होता. आणि ऑफिसमध्ये सुद्धा आता हा नीरज जो आहे तो निशावरती गारोड घालायला त्यानं सुरुवात केली. आता तिला जास्त सूट देणं, त्यानंतर कामामध्ये तिला मदत करणं वगैरे वगैरे आणि बरंच काही असं सगळं सुरू झालं. आता दुधाला लिंबू मिळालं की जसं ते घट्ट होतं त्या पद्धतीनं या दोघांची मैत्री घट्ट झाली आणि प्रेम प्रकरण सुरू झालं. पण या बाबाला काय माहिती होतं की एक वेळ अशी येते की दोन्ही घरचा पाहुणा उपाशी राहतो आणि अशाच पद्धतीने आता काही काळ हे अफेअर चालू होतं. आता ही बाब घरी आईवडिलांना कळलेली होती. त्यानंतर आपली मुलगी अशा व्यक्तीच्या प्रेमात पडली, त्याची बायको वगैरे आहे, मुलं आहेत आणि अशाबरोबर आपल्या मुलीचा संसार सुखानं होणार नाही, आपल्या मुलीला त्रास होईल आणि त्याच्यामुळे आईवडिलांनी त्या मुलीला समजावून सांगितलं आणि ते त्या मुलीला पटलंसुद्धा. आणि 2023मध्ये मग त्या आईवडिलांनी आपल्या मुलीसाठी स्थळ बघितलं आणि 7 डिसेंबर 2023 रोजी त्या मुलीचं लग्न करण्यात आलं. रांची या ठिकाणी तिला दिलं, तिथं तिचा संसार सुरू झाला. आता लग्नानंतर ही जी तरुणी आहे ती म्हणजे नोकरी वगैरे तिनं सोडलेली होती आणि नवीन लग्न झालेलं, सुखी संसार, चांगला पती, चांगली पत्नी, सगळंच चांगलं चाललं होतं. आता जानेवारी 2024च्या तिसऱ्या आठवड्यामध्ये निशाच्या मैत्रिणीचं लग्न धनबाद या ठिकाणी होतं. आता त्याच्यामुळे निशा जी आहे ती 17 तारखेला घरी आलेली होती, 17 जानेवारीला माहेरी आलेली होती. आता सगळं चांगलं होतं, सगळे ती आनंदाने होते, खुश होते. आता हे सगळं बघून निशाचे आईवडील जे आहेत त्यांनासुद्धा आनंद झाला, कारण शेवटी आपल्या मुलीचं भलं व्हावं हेच आईवडिलांचं म्हणजे आईवडिलांना इच्छा असते आणि त्यामुळे त्यांनाही काही टेन्शन उरलेलं नव्हतं. आता 21 जानेवारी 2024ला सकाळी निशानं घरच्यांना सांगितलं की मैत्रिणीचं लग्न आहे, त्याच्यासाठी मला शॉपिंग करायची आणि त्याच्यासाठी मग बाबांना सांगितलं मला घेऊन चला. त्यानंतर सकाळी 10 वाजता वडील निशाला घेऊन मॉलच्या जवळ गेलेले आहेत आणि त्यानंतर मग ते तिला तिथं सोडलं आणि ती म्हटली माझं मी आता शॉपिंग करते, मैत्रिणीबरोबर जाते. आणि त्यानंतर तो दिवस गेला, संध्याकाळ झाली, वडील घरी आले, पण मुलगी काही घरी आलेली नव्हती. घरच्यांना काळजी वाटत होती. निशाच्या फोनवर फोन करण्याचा प्रयत्न केला, फोन बंद होता, कॉन्टॅक्ट होत नव्हतं. त्यानंतर मैत्रिणीला फोन केला, मैत्रिणीनं सांगितलं की ती दुपारीच निघून गेलेली आहे. आता दुपारी निघून गेली पण घरी आलेलीच नाही. आता ती कुठं गेली, काय गेली, अशा पद्धतीचे प्रश्न समोर आले होते. आणि त्यानंतर मग वडिलांना आता काळजी वाटायला लागली आणि रात्री उशिरा त्यांनी बॅकमोड पोलीस ठाणं आहे त्या भागातलं, त्या भागामध्ये मुलगी गायब झाल्याची तक्रार नोंदवली आणि तपासाला सुरुवात झाली. आता रात्रभर तर काही तिचा तपास लागला नाही. त्यानंतर दुसरा दिवस 22 जानेवारी 2024 सोमवार होता आणि सकाळीच धनबाद पोलिसांना माहिती मिळाली की शहरातील श्रीराम प्लाझा या ठिकाणी tata म्युच्युअल फंडाच्या कार्यालयामध्ये एका तरुणीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे आणि तिची धारदार शस्त्रानं कुणीतरी हत्या केलेली आहे. आता पोलिसांना माहिती स्टाफमधूनच मिळालेली होती. पोलीस त्या कार्यालयामध्ये पोहोचले आणि समोर पाहिलं तर ती तरुणी ही निशाच होती. आता पोलिसांनी तात्काळ निशाच्या आईवडिलांना कळवलेलं आहे. आईवडील आले, त्यांना त्या मुलीचा मृतदेह पाहायची वेळ आली आणि पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने पंचनामा केला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पोस्टमार्टमला पाठवलेली आहे, तपास चालू झालेला आहे. आता निशा तिच्या जुन्या कार्यालयामध्ये का आली होती, इथं तिला कुणी बोलवलं होतं, हे सगळं का घडलं होतं, कुणी केलं होतं, याचं कारण काय होतं आणि हे सगळ्याची माहिती घ्यायला सुरुवात केली. यावेळेस मॅनेजर आणि निशा या दोघांच्या मधली लव जी स्टोरी होती त्यांची ती समोर आलेली होती. आता पोलिसांना मग संशय येत होता की बाबा तो जो नीरज आहे त्या नीरज आनंदनं बोलवलं आणि त्या ठिकाणी हत्या केली. त्याच्यामुळे पोलिसांना त्याच्यावर संशय होता. पोलीस त्याच्या घरी पोहोचले. आता सूर्या हायलँड या ठिकाणचं जमुना अपार्टमेंट आहे त्या भागामध्ये त्याचं घर होतं, तिथं पोलीस गेले. त्याच्या घरी त्याची बायको होती आणि मुलगी होती. पोलिसांनी नीरजबद्दल विचारलं. त्यावेळेस मग त्या पत्नीनं प्रियानं सांगितलं की नीरज काल दुपारी 3-4 वाजता घरी आला, त्याच्यानंतर मग घाईगडबडीत कुठंतरी निघून गेला, तो परत काय आलेला नाही. आता पोलिसांचा संशय अजूनच बळावला. त्यानंतर पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली आणि त्याचा शोध सुरू झाला होता. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना नीरज हा त्याच्या घरी आलाय अशी माहिती खबऱ्यामार्फत मिळाली. आता त्याच्यानंतर मग पोलीस तिथं गेले, सापळा रचला, नीरजला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे विचारपूस आणि चौकशी करायला सुरुवात केली. आता त्यानं काहीच माहीत नाही वगैरे असं त्यानं सांगितलेलं होतं. आता CCTV आणि बाकीचे सगळे पुरावे पोलिसांकडे होते. पोलिसांनी ते त्याला दाखवले आणि पोलिसी खाक्या दाखवला आणि हत्येचा उलगडा झालेला होता.
आता ही 22 वर्षाची निशा भगत, हिचं लग्नापूर्वी नीरजबरोबर ती प्रेमसंबंध होते. आता निशा जी आहे ती 21-22 वर्षाची मुलगी होती आणि नीरज जो आहे तो 44 वर्षाचा होता. आणि काही काळ यांचं हे सगळं प्रकरण चाललेलं होतं आणि त्याच्यानंतर निशाचं दुसरीकडे लग्न झालं. आता यांच्यामध्ये प्रेमसंबंध आता लग्न झाल्यानंतर तरी कमी व्हायला पाहिजे, पण तसं झालेलं नव्हतं. तर या दोघांच्यामध्ये सतत बोलणं होत होतं. त्यानंतर लग्नाच्या वेळेस जी शॉपिंग केली होती ती शॉपिंगसुद्धा या प्रियकरानंच तिला तिच्यासाठी केली होती. तिच्या लग्नामध्ये तिला प्रचंड मोठं गिफ्ट त्यानं दिलेलं होतं. दोघंही लग्नानंतरसुद्धा एकमेकांच्या संपर्कात होते. दोघंही आपापल्या जोडीदारांचा विश्वासघात करत होते आणि बाकीचे सोशल मीडिया वगैरे यांच्या माध्यमातून पण ते कॉन्टॅक्टमध्ये होते. आणि आता ही मैत्रिणीच्या लग्नाला येणार आहे आणि त्यावेळेस भेटू असं यांचं ठरलेलं होतं. आणि 17 जानेवारीला निशा माहेरी येते, शॉपिंग करायला निघते, वडील तिला सोडतात, मैत्रिणीकडे जाते, थोडीफार शॉपिंग करते आणि दुपारच्या वेळी साधारण 1-2च्या आसपास ती म्हणजे नीरज तिला फोन करतो आणि मग ती मैत्रिणीला सोडून नीरजला भेटायला ऑफिसच्या बाजूला येते. आता त्या दिवशी रविवार होता, सुट्टी होती आणि त्याच्यामुळे ऑफिसची चावी ह्याच्याकडे होती. मग म्हटलं बाहेर कुठेतरी जाण्यापेक्षा याच ठिकाणी भेटूया. आणि त्याच्यानंतर मग ते एकमेकांना भेटले, नंतर गप्पा टप्पा वगैरे यांच्या झाल्या आणि यावेळेस मग त्या व्यक्तीनं तिच्याबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तर याच्यावरून यांच्यामध्ये वाद झाला, बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामधूनही वाद झाला आणि यामध्ये त्या प्रियकराला प्रचंड राग येतो आणि रागाच्या भरामध्ये त्याच्या मनात म्हणजे अगोदरपासूनच होतं की अरे आपण हिच्यावर एवढा खर्च केला, एवढ्या गिफ्ट दिल्या, एवढं पैसे दिलं, एवढं मदत केली, एवढं सगळं केलं, आपल्याकडून फक्त हिनं फायदा घेतला, असा त्याची मानसिकता तयार झाली होती. आणि त्याच्यानंतर मग त्यानं ते तिथला चाकू उचलला आणि तिच्यावरती सपासप वार करायला सुरुवात केली. तिला रक्तबंबाळ केलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती तडफडत तडफडत पडलेली आहे आणि जवळजवळ अर्धा तास ती तिथं फडफडत होती, तडफडत होती आणि कार्यालयाला सुट्टी होती त्यामुळे कोणीही आजूबाजूला नव्हतं आणि ती मरत नाही तोपर्यंत तो तिथं बसून राहिला. ती मरण पावली. त्याच्यानंतर मग तो तिथून उठला आणि त्यानं बाथरूममध्ये गेला, चाकू वगैरे धुतला, सगळे पुरावे नष्ट केले आणि बॉडी तशीच पडून दिली आणि तिथून पळ काढला. आता रस्त्यात निर्जनस्थळी चाकू कुठेतरी फेकून दिला आणि त्यानंतर त्या कार्यालयाचं CCTV वगैरे काही नाही आहे आणि त्याच्यामुळे मग त्याला असं वाटत होतं की आपल्याला कोणी बघितलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणी पकडणार नाही, आपण सापडणार नाही, कोणाला संशय येणार नाही, तो निश्चिंत होता. आणि त्यानंतर 3 वाजायच्या सुमारास घरी गेला, काही वेळ थांबला आणि नंतर त्याला असं वाटायला लागलं की अरे आपण सापडू शकतो आणि त्याच्यानंतर तो घरातनं बाहेर पडला आणि दुसऱ्या दिवशी कार्यालयामध्ये कर्मचारी आले आणि त्यानंतर ही हत्येची बाब समोर आली. आता या सगळ्यामध्ये निशाच्या वडिलांनी त्या नीरजवरती संशय व्यक्त केला होता आणि त्यानंतर या हत्येचा उलगडा झालेला होता. आता नीरजची पत्नी प्रिया हिनंसुद्धा जबाब दिला होता. त्याच्यामध्ये नीरजची मानसिकता ही वाईट आहे, काही माणसांची मानसिकता मुळातच वाईट असते आणि तो मुलीच्या समोर बायकोला प्रचंड मारहाण करतो, वाद घालतो असं सुद्धा तिनं सांगितलेलं होतं. ती पण त्याला कंटाळलेली होती.
आता पोलिसांनी या निशेच्या हत्येप्रकरणी 44 वर्षाचा नीरज याला अटक केलेली आहे आणि अटक केल्यानंतर त्यानं गुन्ह्यात वापरलेलं शस्त्र जे आहे चाकू, तो सुद्धा जप्त करण्यात आला होता. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय घ्यायचा? सुरुवातीलाच मी सांगितलं, परत एकदा सांगतो की आपण चुकतो किंवा चुकीचं पाऊल टाकतो याचा परिणाम काय होतो हे माहीत असतं. ज्यावेळेस माणूस अनैतिक संबंध ठेवतो किंवा अशा गोष्टी करतो की ज्या समाजाला मान्य नाहीत किंवा अशा गोष्टी करतो की ज्याच्यामुळे काहीतरी अघटित घटना घडू शकते, असं असतानासुद्धा लोक अनैतिक गोष्टी करतात आणि त्याची त्यांना शिक्षा होते किंवा त्याचा परिणाम त्यांना भोगायला लागतो. ज्यानं ही हत्या केली त्याचा लहान मुल आहे, तर ते लहान मुले त्याचं काही चूक होती किंवा जो पती आहे तर त्या पतीची काही चूक होती, पण त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की ज्यांचं अफेअर असतं, ज्यांच्या हे गोष्ट असतात ते तर एकत्र येतात, अफेअर करतात, त्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांच्या होतात, पण ज्यांचा काहीच दोष नाही त्यांना याची शिक्षा कशाला भोगायला? आणि म्हणून याचा विचार झाला पाहिजे आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी कायद्यामध्ये असं सगळ्या बाजूने बंदिस्त असा कायदा असला पाहिजे की कुठेही अशी पळवाट नसली पाहिजे, जेणेकरून काय होईल की अशा घटना घडणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.